भारताचे सर्व सर्व नेता, रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि
डायरेक्ट स्टेट वगैरे बोलतो, हा मनात काही ठेवत नाही आणि त्या पद्धतीने नाही भेटलं तरी चालेल, पण मोडेल पण वाकणार नाही, अशा पद्धतीने आपली भूमिका आपण घेतली. खरं म्हणजे आज 17 वर्ष झाले, आज बघतोय आपण त्या मुंबईवरून येताना एवढे हाल अपेक्षा होते. आज रात्री आम्ही आलो, रस्ताच बरोबर नाही. जर तुम्ही पनवेलपासून जो रस्ता आहे तो एवढा खराब आहे, तो इंदापूरपर्यंत, म्हणजे ही परिस्थिती आहे आपल्या कोकणातली. आज 180 किलोमीटरवर महाड आहे, 180 किलोमीटरवर पुणे आहे, 180 किलोमीटर नाशिक आहे. इथं विकसित झालेला एरिया आहे, चांगला रस्ता झालेला आहे, पण हाच रस्ता का होत नाही हे माझं कोकणवासी दुर्भाग्य आहे. बंधूंना सांगायचं का, आठवले साहेब या या प्रकरणामध्ये हात घालतील आणि मला वाटतं या रस्त्याचं काम जोरात करून देतील. आपण रिपब्लिकन पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री रामदास आठवले तिसऱ्यांदा मंत्री झाले. बाबासाहेबांच्या विचारानंतर, मंत्री झाल्यानंतर खऱ्या बाबासाहेबांचे विचारवंत, बाबासाहेब विचार घेऊन चालणारे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे खरे वारसदार आहेत. त्याचं कारण जे काय की आठवले साहेब तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा फोन उचलतात, कुठलीही समस्या, कुठलीही समस्या काय असेल ते आपल्या पद्धतीने मांडत असतात. म्हणून आपण ज्या पद्धतीने आज या विभागामध्ये हा खेड बर्णा नाका म्हणजे रामदासभाईचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये आपण आज मेळावा घेतलेला, आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं पाहिजे कार्यकर्त्यांनी. मी जास्त न बोलता मुंबई प्रदेशच्या वतीनं 3 सप्टेंबर संगोपानंद हॉल या इथं आठवले साहेबांचा नागरिक सत्कार घेण्यात आलेला आहे. आपण त्याला उपस्थित झाला असे आशा बाळगतो. मुंबई प्रदेशचे सर्व कार्यकर्ते आज या कोकणाच्या मेळाव्याला आलेले आहेत. मला वाटतं आपण अशा अनुषंगाने रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदासजी आठवले ज्या पद्धतीने काम करतात, तर कार्यकर्ते थोडं तरी ते काम करायला पाहिजे. मी इथे थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.